नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक महत्त्वाची सिरीज सुरू केलेली आहे, जी की येणाऱ्या जे काही एक्झाम्स असतील, जसं की पोलीस भरती 2024 असेल, रेल्वे भरती असेल, आरोग्य सेवक भरती असेल, ग्रामसेवक असेल किंवा स्टेट लेवलची किंवा MPSC कोणती का एक्झाम असेल ना, ठीक आहे, याच्यामध्ये येणारे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न असतात त्याला अनुसरून आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये चालू घडामोडीचे जे काही ऑलरेडी या सर्व एक्झामला 2023-24 मध्ये जे काही ऑलरेडी एक्झामला विचारलेले प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण या सिरीजमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की किती खोलपर्यंत या ठिकाणी चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे, चालू घडामोडीचे कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, याच्यावरून तुम्हाला एक अभ्यास किती करायचा, कसा करायचा, कुठपर्यंत करायचा याचा एक तुम्हाला अनालिसिस बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे ही जी काही सिरीज आहे संपूर्ण महिनाभर असणार आहे. ही सिरीज तुम्हाला व्यवस्थितपणे सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायची आहे. ठीक आहे, सुरुवात करूया प्रश्न क्रमांक पहिल्यापासून. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 1935ला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो RBIची स्थापना झालेली आहे. RBIचा फुल फॉर्म काय? Reserve bank of India. मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि वर्तमानमधील गव्हर्नर आहेत RBIचे शक्तिकांत दास असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. फ्लेमिंगो नावाचे एक नॅशनल पार्क आहे. फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या ठिकाणी स्थित आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ठाणे खाडी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फ्लेमिंगो अभयारण्य या ठिकाणी स्थित आहे. आणि ही जी काही सिरीज असणार आहे आपली पूर्ण महिनाभर असणार आहे आणि याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे maharashtra राज्याच्या रिलेटेड जे काही करंट अफेअर्स विचारलेले आहेत ते ऑलरेडी आपण या ठिकाणी इन्क्लूड केलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला maharashtraबद्दल सुद्धा चालू घडामोडीचे प्रश्न कसे विचारले जातात याचा एक तुम्हाला अभ्यास होणार आहे. ठीक आहे, 3 नंबरचा प्रश्न काय आहे? maharashtra राज्याचे सध्याचे वर्तमानमधील पोलीस महासंचालक कोण आहेत? या ठिकाणी ऑप्शनमध्ये जर पाहिलं तर तुम्ही ऑप्शनमध्ये योग्य आन्सर या ठिकाणी टाईप करण्यात आलेलं नाहीये. मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो, रश्मी शुक्ला असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी वर्तमानमधील maharashtra राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. माझ्या मते 1 जानेवारी 2024ला त्यांना या ठिकाणी maharashtra राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याच्या अगोदर कोण होते? रजनीश शेठ होते. त्यांना या ठिकाणी काय केलेलं आहे तर MPSC मध्ये त्यांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणत्या ठिकाणी आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए नागपूर आणि पर्याय क्रमांक बी संभाजीनगर या दोन ठिकाणी मुंबई हायकोर्टचं या ठिकाणी खंडपीठ स्थित आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. टिंबटिंब हा दिवस भारतीय शहीद पोलीस स्मृती दिवस म्हणून पाळण्यात येत असतो. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 21 ऑक्टोबर हा जो काही दिवस आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय शहीद पोलीस स्मृती दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुभाषचंद्र बोस यांनी या ठिकाणी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केलेली आहे. पहा, ही जी काही सिरीज आहे याच्यामध्ये तर आपण करंट अफेअर्सचे प्रश्न घेतले आहेतच आहे, परंतु सोबत सोबत काही महत्त्वाचे रिपीटेड जीकेचे सुद्धा प्रश्न आहेत, ते सुद्धा प्रश्न बऱ्याच एक्झामला रिपीट रिपीट विचारले जातात, त्याच्यामुळे हे सुद्धा प्रश्न आपण याच्यामध्ये समावेश करून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न, maharashtra विधानसभेचे सध्याचे वर्तमानमधील अध्यक्ष कोण आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राहुल नार्वेकर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, 2023चे ऑस्कर पुरस्कार हे कोणत्या लघु माहितीपटाला देण्यात आलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अगोदर सांगतो स्टार मार्क करून ठेवा, the elephant whispers या ठिकाणी लघु माहितीपटाला 2023च्या ऑस्कर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण 2022 नुसार कोणत्या शहराला भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इंदोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इंदोर या शहराला भारतातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून या ठिकाणी वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण 2022 मध्ये या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, हॉकी विश्वचषक स्पर्धा 2023 या कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हॉकी वर्ल्ड कप जे काही चॅम्पियनशिप झाल्या होत्या 2023च्या या आयोजित करण्यात आलेल्या होत्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, नुकतेच आफ्रिकेतून भारतामध्ये आणलेले चित्ते कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये ठेवण्यात आलेले आहेत? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कुनो नावाचं एक नॅशनल पार्क आहे. मला फक्त कमेंट करून सांगा हे जे काय कुनो राष्ट्रीय अभयारण्य आहे किंवा राष्ट्रीय उद्यान आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? ठीक आहे, तर आफ्रिकेतून भारतामध्ये आणलेले हे जे काय चित्ते आहेत ते कोठे ठेवण्यात आले आहेत? तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये ठेवण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न मोस्ट मोस्ट रिपीटेड प्रश्न आहे, भारत आणि चीन दरम्यान असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेला नाव काय आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मॅकमोहन लाईन असं त्या सीमारेषेचं नाव आहे, इंटरनॅशनल बॉर्डरचं नाव आहे भारत आणि चीन दरम्यान असलेल्या आंतरराष्ट्रीय सीमारेषेचं. पुढचा प्रश्न, भारत देशाचे तिन्ही सेना दलाचे प्रमुख कोण असतात? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राष्ट्रपती असतात. आणि सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? 15व्या क्रमांकाचे आहेत माननीय द्रौपदी मुर्मू असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोणत्या राज्यातील आहेत? बऱ्याच वेळेला हा सुद्धा प्रश्न विचारला जातो. 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, झारखंड राज्याला त्या बिलॉंग करतात. तर झारखंड राज्यातील त्या राष्ट्रपती आहेत, 15व्या क्रमांकाच्या आहेत आणि त्यांचं नाव काय आहे? द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया 15 नंबरचा. भारताचे अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर होमी भाभा असं त्यांचं नाव आहे. भारतातील अणुऊर्जा आयोगाचे ते पहिले अध्यक्ष म्हणून त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, सन 1930 साली कोणत्या भारतीयाला भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, C for CV Raman हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 1930 मध्ये या भारतीय शास्त्रज्ञाला या ठिकाणी भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिकाने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य नमूद केलेली आहेत? 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 51A किंवा 51 अ या भारतीय राज्यघटनेच्या कलमामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकांच्या कर्तव्याबद्दल या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पुढचा प्रश्न, मध्य रेल्वे विभागाचे म्हणजेच सेंट्रल रेल्वेचं या ठिकाणी हेडक्वार्टर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए, CSMT Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai या ठिकाणी मध्य रेल्वेचं जे काही विभागाचं मुख्यालय आहे ते या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, 108व्या क्रमांकाची घटना दुरुस्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वुमन रिझर्वेशन म्हणजेच महिला आरक्षण याच्याशी संबंधित आहे 108 क्रमांकाची घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कलम टिंबटिंब अन्वये देशामध्ये आर्थिक आणीबाणी या ठिकाणी लागू करता येत असते. 20व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 360 या कलमा अन्वये देशामध्ये आर्थिक आणीबाणी लागू करता येत असते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, भारतीय राज्यघटनेप्रमाणे पुढीलपैकी कोणता विषय राज्यसूचीमध्ये येत नाही? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, परराष्ट्र व्यवहार मंत्रालय म्हणजेच या ठिकाणी याला काय म्हणता येईल? फॉरेन रिलेशनशिप डिपार्टमेंट म्हटलं तरी काय हरकत नाही, फॉरेन मिनिस्ट्री म्हटलं तरी काय हरकत नाही. ते भारतीय राज्यघटनेप्रमाणे हा विषय राज्यसूचीमध्ये येत नाही. पुढचा प्रश्न, टिंबटिंब या रक्तगटाला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर असं म्हटलं जातं. 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, AB positive. याचा अर्थ काय? युनिव्हर्सल ॲक्सेप्टर, ॲक्सेप्टर म्हणजे काय? ॲक्सेप्ट करणे म्हणजे AB+ हा जो काही रक्तगट असतो ज्या व्यक्तीचा असतो त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं जो काही ब्लड असतं ते ते ॲक्सेप्ट करतं, बरोबर? म्हणून याला म्हटलं जातं युनिव्हर्सल ॲक्सेप्टर ब्लड ग्रुप. ठीक आहे, कोणता आहे? AB+. पुढचा प्रश्न, स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या विषाणूमुळे होत असतो? 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, या ठिकाणी H1N1 या व्हायरसमुळे या ठिकाणी स्वाईन फ्लू होत असतो. पुढचा प्रश्न, पोलीस आयुक्त नवी मुंबई हे पद टिंबटिंब दर्जाचे असते. 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अप्पर पोलीस महासंचालक या दर्जाचे असते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, दर्शन हे पत्र 1832 मध्ये आले, मुंबईमध्ये ते कोणी सुरू केलेलं आहे? 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बाळशास्त्री जांभेकर असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सध्या चर्चेमध्ये असलेले चॅट GPT हे नेमकं काय आहे? 26 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट आहे. कधी कधी ऑप्शनमध्ये तुम्हाला असं सुद्धा दिसेल AI chatbot, आणि याच्यामध्ये AIचं फुल फॉर्म काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स असा याचा फुल फॉर्म आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता असं मराठीमध्ये म्हणता येईल. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27वा, सन 1974 साली भारताने कोणत्या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी केलेली होती? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पोखरण, राजस्थान या ठिकाणी 1974 मध्ये भारताने या ठिकाणी आपली पहिली अणुचाचणी या ठिकाणी केलेली होती सक्सेसफुली. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये झाडांच्या मुळांचे नैसर्गिक पूल आहेत? तर पर्याय क्रमांक ए, मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29वा, INS Vikrant हे काय आहे? 29 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विमान वाहक आहे. पुढचा प्रश्न, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, राजा राममोहन रॉय, RRR यांनी या ठिकाणी ब्राह्मो समाजाची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या मुघल सम्राटाच्या काळामध्ये इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतामध्ये पहिला कारखाना स्थापन केलेला होता? तर पर्याय क्रमांक डी, जहांगीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या मुघल सम्राटाच्या काळामध्ये इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतामध्ये पहिला या ठिकाणी कारखाना स्थापित केलेला होता. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदानासाठी शांती स्वरूप भटनागर पुरस्कार दिला जातो? 32 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विज्ञान, सायन्स या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय योगदानासाठी शांती स्वरूप भटनागर पुरस्काराने सन्मानित केलं जातं. पुढचा प्रश्न, संविधानाच्या दुरुस्तीची पद्धत संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये दिलेली आहे? 33 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 368 या अनुच्छेदात दिलेली आहे. कशाची दुरुस्तीची पद्धत? तर संविधानाच्या दुरुस्तीची पद्धत संविधानाच्या 368 या अनुच्छेदामध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न, भारत स्टेज मानदंड खालीलपैकी कोणत्या कोणत्या मानदंडाशी या ठिकाणी संबंधित आहे? या ठिकाणी 34 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वायू प्रदूषण, म्हणजेच या ठिकाणी म्हणता येईल एअर पोल्युशन. पहा या ठिकाणी आपण जे म्हणतो BS4, BS5 आलं, BS6 आलं, हे काय आहे? भारत स्टेजचे हे काय आहेत? तर स्टँडर्ड्स आहेत, मानदंड आहेत. आणि हे कशाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी वायू प्रदूषणाशी संबंधित आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35वा, उजनी धरण कोणत्या नदीवरती बांधण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी, भीमा नदीवरती बांधण्यात आलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 36वा, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरले जातात? जसं की मी तुम्हाला माहीत आहे, आज आपली तिसरी सिरीज आहे. प्रत्येक सिरीजचा जो काही शेवटचा प्रश्न आहे तो तुमच्यासाठी असणार आहे. याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायचं आहे. याचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काही हरकत नाही. प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर समुद्राचे जे काही डेप्थ आहे, खोली आहे, ते मोजण्यासाठी काय वापरतात? अपवर्तनांक तंत्रज्ञान, वर्णलेखक तंत्रज्ञान, सोनार तंत्रज्ञान की निष्कर्षण तंत्रज्ञान? तर ज्याला पण उत्तर येत असेल कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जसे की तुम्हाला माहीत आहे, 1 जूनपासून 30 जूनपर्यंत आपण या ठिकाणी एक करंट अफेअरची सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये काय असणार आहे? मागे झालेल्या सगळ्या एक्झाममध्ये आलेले करंट अफेअर्सचे प्रश्न, त्याला अनुसरून एक संभाव्य करंट अफेअर्सचे प्रश्न, हे सर्व प्रश्न आपण या सिरीजच्या माध्यमातून पाहणार आहोत. MPSC लेवलवरती कोणतीही एक्झाम असू द्या, पोलीस भरती असू द्या, आरोग्यसेवक भरती असू द्या, कोणत्याही प्रकारची या ठिकाणी भरती असू द्या, सगळ्या परीक्षेमध्ये करंट अफेअर्सचा हा जो काही मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरतो. पहा, या ठिकाणी GK, English, विज्ञान, गणित हे तर सगळं करतात, परंतु करंट अफेअर्समध्ये भरपूर जणांचा या ठिकाणी जो काही या ठिकाणी वीक पॉईंट असतो तो या ठिकाणी आपल्याला स्ट्रॉंग होण्यासाठी ही सिरीज मदत करणार आहे. ही सिरीज तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. पूर्ण जून महिन्यामध्ये आपण ही सिरीज चालवणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ॲटलिस्ट एवढं तरी मदत नक्कीच होईल की करंट अफेअर्सचे प्रश्न मात्र नेमकं विचारतात तरी कसल्या पद्धतीचे, त्याच्यानुसार तुम्हाला अभ्यास करायला या ठिकाणी मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा. नवीन व्हिडिओ पाहत असाल, चॅनल नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जूनला असतो जागतिक दूध दिवस, 2 जूनला 2 दिवस असतात आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जूनला 3 दिवस असतात जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योगा दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि शेवटी 30 जूनला असतो जागतिक लघुग्रह दिवस. क्लिअर?